नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड कॅप राऊंड 2025-26 जो की लवकरच अलॉट होणार आहे, या संदर्भातील हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, आपल्या बीएड सीईटीचा जो रिझल्ट आहे तो नुकताच लागलेला आहे. 28 मे ही रिझल्टची आपली डेट होती. आपण रिझल्ट नक्कीच चेक केला असेल, चेक करणे राहिले असल्यास नक्कीच चेक करून घ्यावा. व पुढील ज्या बाबी आहेत त्या म्हणजेच आपल्या कॅप राऊंड संदर्भात cetcell.mahacet.org अशी आपली वेबसाईट आहे. वेबसाईटवरती आपण पाहू शकता अनाऊन्समेंट जे आहे, अनाऊन्समेंट बार इथे आपल्याला दिसतोय. त्यामध्ये रिसेंटली झालेले अनाऊन्समेंट्स आपल्याला चेक करता येतात, पाहता येतात. सर्व ज्या अपडेट्स आहेत आपल्याला स्वतःची स्वतः चेक करता येतात. वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला ॲडमिशन प्रोसेस 2025-26 हे पाहायला मिळतं, जे की नुकतंच आपल्याला लॉन्च झालेलं पाहायला मिळालं आहे. आपण त्याला क्लिक करूया. याला क्लिक करताच आपलं जे पोर्टल आहे, म्हणजेच यावर्षीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे, सीईटी सेलचा लोगो, सीईटी सेलचं कोटेशन, तसेच कॅप राऊंड 2025-26 हे टायटल आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे त्याचं होमपेज आहे. एकूण 6 डिपार्टमेंट्स आणि 19 वेगळ्या वेगळ्या बीएड सीईटीसारख्या सीईटीज आपलं सीईटी सेल घेत असतं. सर्व कोर्सेसचे आपल्याला इथे नावे दिसत आहेत. तसेच हायर एज्युकेशन या अंतर्गत असणारा आपला अंडर ग्रॅज्युएशनमध्ये असणारा कोर्स तो म्हणजेच बीएड जनरल व बीएड स्पेशल, बीएड ELCT आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. बीएड जे नाव आहे त्याला आपण क्लिक करूया. आपलं जे पोर्टल आहे ते आता अद्ययावत झालं आहे, ज्याला आपण अपडेट असं म्हणतो. अपडेट झाल्यानंतर आपल्याला आपली वेबसाईट, त्यावरील होमपेज हे पाहायला मिळतं आहे. तसेच आपल्याला इथे एक आयकॉन दिसतो आहे. हा जो आयकॉन आहे त्या आयकॉनला आपण क्लिक करताच आपल्याला आस्क प्रगती, म्हणजे आपला कुठलाही प्रश्न असेल तर आपण प्रगतीला विचारू शकतो. हे सीईटी सेलने केलेलं एक पोर्टल आहे किंवा एक टॅब आहे, ज्यातून आपले प्रश्न आपल्याला विचारता येतात. CET registration, CET admission, तर आपलं कॅप ॲडमिशन जे आहे त्याला आपण क्लिक करूया. Coming soon, please keep checking website notification for latest update असं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच आपला जो कॅप शेड्यूल आहे लवकरच अपलोड होणार आहे. तर कॅप शेड्यूल काय असतो? कॅप शेड्यूल म्हणजेच आपलं अपडेट झाल्यानंतर आपली जी सीईटी सेलची वेबसाईट आहे त्यावरती आपल्याला नोटिफिकेशन पाहायला मिळेल, जे की आपण आत्ताच रनिंग नोटिफिकेशन एक तिथं पाहत होतो त्यासारखं आपल्याला नोटिफिकेशन आपल्या शेड्यूलचं पाहायला मिळेल. इतर जे कोर्सेस आहेत त्याचे नाव व अपडेट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अशा प्रकारे आपण आपला जो सीईटी सेलचा वेबसाईट जे आहे त्यावरती व्हिजिट करायचं आहे आणि व्हिजिट केल्यानंतर अपडेट आपल्याला स्वतःची स्वतः चेक करता येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला इथे 3 आडव्या रेषा दिसत आहेत, त्याला आपण बार म्हणतो. त्याला आपण क्लिक करूया. त्या बारला क्लिक करताच आपल्याला आपल्या कॅप राऊंडचं होमपेज, कॅप राऊंडचं अबाउट अस म्हणजे सीईटी सेलची माहिती, त्यानंतर सीईटीबद्दलची माहिती, सीईटीज या कॅप्शन अंतर्गत, त्यानंतर कॅप राऊंडची माहिती. त्या टॅबला आपण क्लिक केलं की आपल्याला विविध टॅब इथे पाहायला मिळतात. त्यामध्ये आपल्याला 2025-26चं कॅप पोर्टल, 24-25 मागील वर्षी, त्या अगोदरचे पोर्टल्स त्याला क्लिक केल्यानंतर पाहायला मिळतात. सर्च इन्स्टिट्यूट कॉलेज आपल्याला सर्च करता येतं. महाराष्ट्रात असणारे B.Ed colleges, BPEd colleges, MEd colleges, MPEd colleges आपण यावरून सर्च करू शकता, पाहू शकता. त्यानंतर डाउनलोड करण्यासाठी ज्या फाईल्स अवेलेबल असतात, ज्या ज्या अपडेट्स आहेत त्या आपल्याला इथे डाउनलोड अंतर्गत पाहायला मिळतात. ऑनलाईन सिस्टीम्स, इव्हेंट्स, त्यानंतर कॉन्टॅक्ट या बाबी आपल्याला पाहायला मिळतात. सीईटी सेलला जर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपण कॉन्टॅक्टला क्लिक केलं आहे. क्लिक करताच आपल्याला सीईटी सेलचे हेल्पलाईन नंबर, सीईटी सेलचा मोबाईल नंबर, सीईटी सेलचा ईमेल, इथं आपण ईमेल पाहू शकता. सीईटी सेलचा ईमेल आहे तो. त्यानंतर हा मोबाईल नंबर आहे. दोन मोबाईल नंबर आपल्या सेवेसाठी आहेत आणि हे मोबाईल जे आहेत ते सकाळी 9 म्हणजेच 9 AM ते सायंकाळी 6 PM म्हणजे 6 PMपर्यंत चालू असतात. या दरम्यान आपल्याला फोन लावावा लागतो आणि आपल्याला नक्कीच रिप्लाय मिळतो. कुठलीही अडचण असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरी ती कमेंट केली त्याचाही आपल्याला आमच्यामार्फत नक्कीच आपल्याला रिप्लाय मिळेल याची आपण खात्री बाळगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला फॉलो करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.